Nashik Dindori Road, main road front बिल्डिंगमध्ये commercial shop, prime location. Shop हा बेसमेंटला आहे. shop हे साऊथ फेसिंग आहे. Fully furnished shop. Shop हा फर्निचर सह द्यायचा आहे. कपड्यांचे दुकान असल्यामुळे तोच बिझनेस तुम्ही कंटिन्यू करू शकता. CCTV surveillance, common parking. पाठीमागे दोन चेंजिंग रूम आहेत. Shop possession 2013. शॉपमध्ये AC बसवलेला आहे. सुंदर असे इंटिरियर. शॉपचा बिल्टअप एरिया 300 स्क्वेअर फीट. शॉपची ऑफर 39,50,000 रुपये, स्लाइटली निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क निलेश येवले, 9822263744.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.